Hello guys, good afternoon. मी अमृता आणि तुम्हा सर्वांचे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तर कसे आहात सर्व? I hope तुम्ही सगळे ठीकच असाल. खूप दिवसानंतर म्हणजे खूपच दिवसानंतर मी ब्लॉग अपलोड करत आहे. इवन चार पाच महिने झाले मी कोणताही ब्लॉग अपलोड केलेला नाही. जास्त करून मी शॉर्ट्स वगैरे अपलोड करत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता. आणि म्हटलं आज माझा खास दिवस आहे माझ्यासाठी, कारण की आम्ही एक वस्तू आणण्यासाठी चाललेलो आहे, ते आमच्या घरासाठी होती. आणि म्हटलं तुम्हाला शेअर तर करावी ती को कोणती गोष्ट आहे, आम्ही ती कोणती गोष्ट आणण्यासाठी चाललेलं आहे. आणि मी त्या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड होती आणि खूप दिवसांपासून मला ते घ्यायची इच्छा होती, म्हणून आम्ही चाललेलो होतो बाहेर. ही वस्तू घेण्यासाठी मी सागरला खूप कन्व्हिन्स केलं आणि कन्व्हिन्स केल्यानंतर सागर रेडी झाले कंप्लीट. मी दोन तीन महिने झाले सागरला त्या वस्तूसाठी कन्व्हिन्स करत होती, घेऊया आपण, लागते, गरजेचे आहे. पण सागर बोलत होती मला नकोय, मला नाही घ्यायचं वगैरे. समजवल्यानंतर सागरने ते रेडी झालेलं होतं घेण्यासाठी. तर मस्त मी, गुगी आणि सागर चाललो होतो बाहेर वूड प्लाझामध्ये आणि आम्हाला एक वस्तू घ्यायची होती. आणि दुपारच्या दोन तीन वाजल्या होत्या आणि आम्ही गेलो होतो वूड प्लाझामध्ये आणि ती वस्तू घ्यायची होती. आणि नंतर मी व्हिडिओ शूट केला नाही आणि सागरनं पण इथूनच व्हिडिओ कट केला. नंतर सागरने का काढला नाही मला माहीत नाही. नंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि तुम्ही तुम्हाला शॉप बघून समजलं ते कशाचं शॉप वगैरे होतं, फर्निचरचं शॉप वगैरे होतं. आणि जी वस्तू घ्यायची ते आम्ही आलेलो होतो, पाहिलं. नंतर सागरने व्हिडिओज तिथून पुढे शूट केलेला नाही, ते काय आम्हाला आवडले नाही आणि आमच्या बजेटच्या बाहेरच होते खूप सारं, म्हणजे सेवन्टी फाय एटी फाय अशा बजेटमध्ये होतं जे आम्हाला वस्तू घ्यायची होती ते. आणि बाकीचे पण दुसरे वगैरे होते म्हणजे फिफ्टी फाय सिक्स्टी फाय वगैरे. आणि मला जे पाहिजे होतं ते नव्हतं तिथं, म्हणून आम्ही ते रिजेक्ट केलं. आणि आपल्याला कस्टमाइज करून घ्यायचे म्हटल्यावर अजून जास्त त्याची प्राईस वगैरे वाढते आणि ते मला वाटलं हे जास्तच बजेटच्या बाहेर आहे, म्हणून आम्ही तिथून ते रिजेक्ट करून आलो. सागरला एक वस्तू आवडली होती, ती फिफ्टी फायची होती, पण मी त्यांना म्हटलं मला ही वस्तू नाही घ्यायची, मला जसं पाहिजे तसं मी कस्टमाइज करून घेणार आहे. मग आम्ही तिथून निघालो. तर इथं आमच्या मॅडमला खायचा होता पिझ्झा, खूपच आगाऊपणा करत होती, पिझ्झा खायचा म्हणून रडायलाच लागली. नंतर आम्ही पिझ्झा खाण्यासाठी ते शॉपमध्ये गेलो तर तिथं सगळं ना स्कॅनर करूनच ऑनलाईन ऑर्डर वगैरे द्यायचं होतं, स्कॅनर करूनच ऑनलाईन ऑर्डर वगैरे द्यायचे होते. आणि ते ॲप पण नव्हतं आमच्यापाशी आणि दोन तीनदा ट्राय करून ते स्कॅनरच झालं नाही, म्हणून आम्ही तिथून निघालो. नंतर आम्ही इच्छापूर्ती हॉटेलमध्ये गेलो. खूप भारी हॉटेल आहे, तुम्ही एकदा तिथं जाऊन बघा. आणि गुगी खूपच रडायला लागली. मी म्हटलं चला आपण काहीतरी खाऊया, सागर हिला घालूया खाऊ. आणि तिनं सारखी पिझ्झा पिझ्झाच म्हणायला लागली, म्हणून आम्ही इच्छापूर्ती हॉटेलमध्ये गेलो, तिथून जवळच आहे. आणि तुम्ही कधी विरारला असाल तर तुम्हाला माहितीच असेल इच्छापूर्ती हॉटेल नवीनच ओपनिंग झालेलं आहे. आणि मी ना डोमिनोजचा आजपर्यंत पिझ्झा खाल्ला, पिझ्झा हट वगैरे बरंच काही काही मॉलमध्ये ट्राय केलं, पण इथला पिझ्झा मी पहिल्यांदाच ट्राय केला. ओ my God, किती भारी पिझ्झा होता. मला ना एवढा तो पिझ्झा आवडला ना काही सांगूच नका. नंतर पहिल्यांदा आम्ही पिझ्झा ऑर्डर केला कारण की गुगीला खायचा होता. आणि इथून पुढे गुगीची मस्ती तुम्हीच पहा, तिनं काही बोलत वगैरे होते.
हा ओके, हॅलो. बघा व्हिडिओ चालू केला कशी म्हणते.
हॅलो हॅलो.
हा हा हॅलो. हा पप्पाचं तोंड पूस, हात पूस. ओके. व्हिडिओ.
नंतर आम्ही स्टार्टरमध्ये ना चीजी क्रीमी पनीर ब्रोकोली ड्यूट असं काहीतरी मागवलं होतं आणि खूपच भारी सिझलर होतं ते. आमचं त्यानंच पोट भरलं. नंतर आम्हाला वाटायला लागलं, नंतर आम्ही उगाच भाजी आणि चपाती नंतर मागवलं. मग नंतर आम्ही मस्त असं स्प्रिंग ऑनियनची भाजी आणि चपाती, ऑप्शनलमध्ये आम्ही चपाती खाल्ली कारण की तिथं चहा नंतर नान आणि रोटी वगैरे मिळत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही ऑप्शनलमध्ये चपाती खावा लागलं. तर तुम्ही ह्या हॉटेलचं ना प्रत्येकच गोष्टी ऑब्झर्व केली ना खूपच वेगळी होती. नंतर त्यांनी हात धुवायला म्हणजे प्रत्येक हॉटेलमध्ये वाट्या वगैरे असतात, त्यात पाणी आणि बाउलमध्ये देतात हात धुण्यासाठी. नाही तर त्यांच्यामध्ये अनोखी पद्धत टिश्यू होते एकदम कोल्ड आणि ते ओपन करून हात वगैरे पुसायचा वगैरे होता. खूपच भारी ती टेक्निक मला आवडली. आणि ह्या हॉटेलचं ना एक विशेष म्हणजे ना तुम्ही प्रत्येकच गोष्टीत बघा, म्हणजे तो लविंगेबल स्टाफ, सर्विंग वगैरे, सिरेमिकची वस्तू, सगळं काचेच्या वगैरे वस्तू, खूपच म्हणजे सगळ्या हॉटेलपेक्षा मला हे खूपच हॉटेल आवडलं. आणि हे मधुरम हॉटेल ना त्याच्या पुढं एकदम फिकं होतं, खूपच भारी हॉटेल होतं. माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता असल्या हॉटेलमध्ये, खूप भारी वाटलं. तर मग आम्ही मस्त जेवण करून घरी आलो. आणि तुम्हाला सांगायचं विसरलंच, आम्ही तीस ऑगस्टला गेलो होतो ऑर्डर देण्यासाठी. लागणार होते दहा ते बारा दिवस. नंतर ती वस्तू आली ना मी तुम्हाला नक्की दाखवेन आणि तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि तुम्हाला सांगते नंतर दुसऱ्या दिवशी ना लास्ट टाईम ना मी फर्निचरची म्हणजे लास्ट टाईम मी किचनची साफसफाई केली सात आठ नऊ महिन्यानंतर. तुम्हाला माहिती आहे फर्निचर असताना खूप कठीण काम असतं, प्रत्येक टॉयलेटमधली भांडी काढा, साफ करा. आणि मेन म्हणजे स्पेसिफिकली मेन म्हणजे जी लास्टवाली ट्रॉली असते ना त्या खाली खूपच घाण असते, ती काढण्यासाठी ना खूप कष्ट लागतं, मेहनत लागते. खूप घाण साठल्यामुळे पाणी टाकून वायपरनं ओढून घेण्यासाठी कष्टाचं काम आहे हे. आणि तुम्हाला वाटतं हे कष्टाचं काम नसेल, म्हणजे तुम्ही पाहू शकता किती क्लीन वगैरे सगळं करून घेतलं आहे. ते लास्टवाली ट्रॉली असते ना ते सगळं त्याच्या खालचं घाण वगैरे काढलेलं आहे. मेन म्हणजे मी एवढं डीप क्लिनिंगमध्ये किचन साफ केलं होतं ना काही सांगूच नका. म्हणजे बेसिनचा एरिया वगैरे, सिंकचा एरिया सगळं काही मी क्लीन वगैरे करून घेतलं होतं. नंतर सात आठ महिन्यानंतर एवढी सगळी Cleaning करून घेतली होती. आणि तुम्हाला सांगते एक एक ट्रॉली उघडून दाखवणं काही जोक नसतं. आणि प्रत्येक ट्रॉलीमधली घाण काढणं खूप अवघड कठीण काम आहे. आणि स्पेसिफिकली म्हणजे प्रत्येक म्हणजे सगळं माझे भांडी वगैरे लावून सगळं जिथं तिथं सगळं ठेवून सिस्टमॅटिक सगळं काम झालेलं होतं. आणि ज्याच्या घरी ना किचनचं फर्निचर आहे आणि त्यांना समजतं किती घाण वगैरे होती, टॉयलेटच्या खाली वगैरे काढणं खूप कठीण आहे, म्हणजे भांडी काढायला लावा म्हणजे खूप कठीण वगैरे काम आहे. आणि इथं सगळं माझं काम वगैरे झालं होतं. इथं मला गोगी पण मदत वगैरे करू. आणि तुम्हाला सांगते, स्टार्टिंगला तुम्ही पाहिलं असेल किचन किती खाली वगैरे दिसत होतं आणि नंतर मी साफ करून घेतलं होतं. आणि तुम्ही पाहिलंच असेल लावल्यानंतर किती किचन भरल्यासारखं आणि किती भारी अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. आणि मला ना खूप स्वच्छतेचा आवड आहे, मला ना जिथं तिथं गोष्टी पाहिजे असतात, खूप म्हणजे खूपच. मला ना अजिबात घाण आवडत नाही तुम्हाला सांग. आणि मला ना ह्याचा पूर्ण व्हिडिओ शूट करायचा होता, कारण की मला दाखवायचं होतं मी घरात किती काम करते आणि कशा प्रकारे करते आणि किती स्वच्छता असते. माझ्या मोबाईलमध्ये तेवढं स्टोरेज नव्हतं म्हणून मग जे आवश्यक आहे तेच दाखवलेलं होतं. मग इथं माझं सगळं काम झालं होतं Finally. सकाळी मी अकराला करायला घेतलं होतं, ते संध्याकाळी सहा वाजता झालेलं होतं. आणि त्या दिवशी मी दिवसभर चहा पाणी नाश्ता काहीच केलं नाही. सागरने सगळं बाहेरून मागवलं होतं नाश्त्यापासून जेवणापर्यंत लंच डिनरसाठी, कारण की मी सागरला सांगूनच ठेवलं होतं की आज जेवण वगैरे काहीसुद्धा बनवणार नाही, सगळं बाहेरूनच मागवून खायचं वगैरे होतं. आणि तुम्हाला सांगते, एका बाईच्याच हातात असतं घर किती स्वच्छता आणि किती घाण आणि किती नीटनेटकेपणाने ठेवायचं, सगळं बाईच्याच हातात असतं. तिनं ठरवलं तर ना तिनं काही करू शकते. आणि तुम्हाला सांगते, आणि आमच्या घरात नवीन वस्तू येणार आहे ना, त्याच्यासाठी मी आज पाचची पकवान तर नाही म्हणणार, मोस्टली मला जेवतं तेवढं मस्त असं मी गोडधोड बनवणार होते. पहिल्यांदा मी कोशिंबीर बनवून घेतली. तुम्हाला माहिती आहे कोशिंबीर तर किती सोपी आणि मला खूप कोशिंबीर आवडते. आमच्या घरात डेली म्हणजे असते सारखी कोशिंबीर वगैरे मला मी बनवत असते. सागरला एवढी आवडत नाही पण मला आवडते. नंतर मी इन्स्टंट बनणारी शेवयाची खीर केलेली होती आणि तांदळाची खीर बनायला खूप टाइम लागेल आणि म्हटलं इन्स्टंट बनावी, त्याच्यासाठी मी सांगते अगोदर आमच्या घरच्या आईनं मला दिलेला कणकीच्या बनवलेल्या शेवळ्या उकडून वगैरे घेतल्यानंतर दूध तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे इलायची वगैरे साखर वगैरे टाकून त्याला उकळून वगैरे दिलं. आणि त्या माझ्यापाशी तूप वगैरे नव्हतं, त्याच्यामुळं मग इन्स्टंट बनणारी मी शेवयाची खीर करणार होती. आणि उकडलेल्या शेवया त्याच्यामध्ये टाकल्या आणि इथं माझी झाली इन्स्टंट शेवयाची खीर. तर सागरला खूप आवडली ती खीर. नंतर मी इथं मस्त चवळीची भाजी बनवणार होते. नंतर जिरं, लसूण आणि कांदा आणि कढीपत्ता आणि टोमॅटो कोथिंबीर टाकून त्याला चांगलं परतून घेतलं आणि चांगलं उकळून देण्यासाठी त्याच्यामध्ये टोमॅटो लगेच गाळ वगैरे होऊन जातं आणि त्याच्यामध्ये मी मसाले टाकले होते. आणि मेन इम्पॉर्टंट म्हणजे मॅजिक मसाला, धने पावडर, किचन किंग मसाला, हळद आणि मीठ, चारच मसाले तुम्ही टाका, एवढी भाजी भारी होते ना. ते टाकून चांगलं परतून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं मसाला शिजण्यासाठी आणि त्याच्यामध्ये उकडलेली चवळी टाकली. खूप भारी भाजी होते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. चपाती बरोबर नाही लागत छान, पोळी बरोबर भाजी ना खूप अप्रतिम लागते. नंतर मग कणिक वगैरे मळून घेतली, तर बा माझी भाजी वगैरे झाली होती आणि मी त्याच्यामध्ये बटाटा वगैरे टाकला. एवढे जेवण बनवण्यासाठी एवढी सारी भांडी पडलेली होती आणि मस्त नंतर मी पुऱ्याच वगैरे करणार होती, पण नंतर उशीर वगैरे होईल, कम दहा वाजल्या होत्या म्हणून म्हटलं चला रोट्या तर करून घ्यावा. दोन तीन रोट्या स्टार्टिंगला माझ्या फुगल्या नाहीत, नंतर पटापटा सगळ्या रोट्या करून घेतल्यात आणि किती टंब फुगलेल्या होत्या रोट्या तुम्ही पाहिलंच असेल. आणि असा होता माझा आजचा बेत, कारण की आमच्या घरी ना नवीन वस्तू येणार होती, त्यासाठी मी काय तर गोड बनवलेलं होतं. पकवान तर नाही म्हणणार पण मला जमेल तसं मी बनवलेलं होतं.
आणि म्हटलं चला काहीतरी घरामध्ये एक नवीन वस्तू येणार आहे खूप दिवसानंतर आणि मला माझ्यासाठी मी महत्त्वाची म्हणेन, खूप दिवसांपासून माझी इच्छा होती ती वस्तू घेण्यासाठी. आणि Finally इथं माझं ताट रेडी झालेलं होतं. त्याची खीर, चवळीची भाजी, कोशिंबीर आणि रोट्या आणि लोणचं असं माझा आजचा मील होता. तर चला तर मग मी सागरला देते आणि कम्प्लिटली दहा वाजले तर तुम्ही तर पाहिलंच असेल. नंतर मग मी सागरचं जेवण झाल्यानंतर माझं मी केलं. तर इथं मस्त असं जेवण करून घेतलं. चार वाजता devpooja केलेली होती, पण नंतर मी शूट करायचं विसरून गेले. आणि खूप भारी वाटतं असं devpooja वगैरे केल्यानंतर. आणि गणपतीचं सीझन वगैरे चालू आहे आणि एकदम मनाला शांती मिळते devpooja वगैरे केलं. मस्त devpooja करून झालेली होती. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भेटू मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि गुगीची स्टोरी तुम्हाला सांगते, तिनं काय केलेलं माझ्याबरोबर आणि तिच्या पप्पाचा आणि तिचा संवाद इथून पुढे तुम्ही पहा, कंटिन्यू पहा.
हाय गाईज, तुम्हाला मला एक इम्पॉर्टंट मेसेज द्यायचा आहे की बघा आजकालची मुलं किती काय बोलू आणि काय सांगू की किती स्मार्ट आहेत. तर मी ना आमच्या गुगीला ना अशी घरी बनवलेले ज्या गव्हाच्या कणकीच्या शेवळ्या असतात ना, मी तिला ती करून दिलेल्या होत्या सकाळी सकाळी I mean म्हणजे दुपारी. आणि मग आता मला स्वयंपाकाला उशीर झाला, दहा वाजल्या, म्हणलं तिला काय करून द्यावं, टाईम लागेल म्हणून मी तिला तीच दिल्या बरं का शेवळ्या. तर इथं शेव ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, हे ह्या शेवळ्या आहेत त्या. मॅजिक मसाला वगैरे टोमॅटो कांदा टाकून मस्त झालेल्या आहेत, केलेल्या आहेत. तिने सकाळी पण खाल्लेल्या होत्या, पण आत्ता ना तिला हे खायच्या नाहीत का, तर मी तुम्हाला सांगते, तिला त्या आत्ता ह्या खायच्या नाही त्या. तर कशासाठी, तर मला म्हणते मला मॅगी करून दी. आणि मग मी तिला ही ताट रेडी करून दिलं, तर तिनं मला काय म्हणते, नको मला ही मॅगी, आणि ह्यानं मला उलटी येते. आणि मला म्हटली की कचऱ्याचा डबा कुठं आहे, मी म्हणलं तो तिथे टाक. तर तिनं ती कचऱ्याचा डबा उघडला आणि मला म्हणते मला त्यात ती टाकायची. म्हणलं का, तर मला ते ती खाल्ल्यावर मला त्यांना उलटी येते का, तर तिला ओरिजिनल मॅगी खायची आहे, ही खायची नाही मॅगी, तिला हे ओरिजिनल खायची आहे मॅगी. तर आमच्या गुगीला ना एवढी मॅगी आवडते ना, तिला दोन जरी दिल्या ना मॅग्या करून तर तिनं ती खाणार, पण ही मॅगी तिनं खाण्यास सकाळी खाल्ली तिनं एक दोन म्हणजे बऱ्यापैकी खाल्ली. आणि आता मला लेट झालं म्हणून मी तिला म्हटलं द्यावं, तर किती उशीर झाला मला ती कन्व्हिन्स करत होती मॅगी कर मॅगी कर मॅगी कर. तर मला म्हणत होती ही मला मॅगी नको आणि टाकून दी, कारण की ह्यानं मला लई उलटी येते. मग मी म्हणलं तुला काय करू, तर मला म्हणलं तिला तुझ्यासाठी काय बनवू, भात बनवू, तर म्हणते नाही त्यांना पण उलटी येते. मी म्हणलं पास्ता बनवू, नाही त्यांना पण उलटी येते. आणि मग म्हटलं वरण भात बनवू, नाही त्यांना पण उलटी येते. तर सगळ्यांना आज तिला उलट्या यायला लागल्यात, फक्त तिला आज मॅगी खायची आहे म्हणून तिला उलट्या यायला लागल्यात, काही सुद्धा नाही. तिला फक्त मॅगी द्या करून म्हणजे तिचं सगळं चालतंय. तिला आज सगळं जेवढं पदार्थ आहेत ना तेवढं सगळ्यांना उलटी यायला लागली. तिला चपाती सुद्धा देऊ का म्हणलं तर म्हणली मला उलटी येते चपातीनं. तर बघा आजकालची मुलं कशी आहेत, मॅगीसाठी आमची गुगी एवढी एक्सायटेड आहे आणि तिने ना मला सरळ म्हणते मला उलटी येते, ह्या मॅगीमुळे उलटी येते. म्हणजे तिला कोणतेही पदार्थ दिले ना तिला ती आता उलटी येणार, कारण की तिला ती ओरिजिनल मॅगी खायची. तर अशी आहेत आजकालची मुलं. तर माझ्या मुलीचा आज मी तुम्हाला किस्सा सांगितलेला आहे. तर ती आता बघू, माझं जेवण झाल्यावर ना मी तिला काहीतरी करून देईन, तर तिने खाल्लं तर खाल्लं.
भाजी.
बस बस.
भाजी आहे.
गुगी हाय.
हाय.
पप्पाला खाऊ घालती.
हा.
खाला खाऊ घाल. आणि तिच्या पप्पाला बळजबरीनं कुचायला लागली त्यांच्या तोंडात, नको नको म्हणताना कुचती ती. भाजी खाती पप्पा म्हणते भाजी खाती, पाणी पाजती मला.
मम्मी भाजी खाती मम्मी. मम्मी भाजी.
हम्म. अगं पप्पाचा घास तर संपू दे तोंडातला.
भाजी. भाजी खाती. भाजी. भाजी खाती बाबा.
हम्म.
भाजी खाती मम्मी.